विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती शिर्डीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे या जयंती सोहळ्यानिमित्त शिर्डीत भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच भीमा तुझ्या जन्मामुळे या महानाट्यासह सा शैक्षणिक साहित्य वाटप वृक्षारोपण रक्तदान शिबिर भीमगीतांचा कार्यक्रम आदी विविध कार्यक्रम येथे होणार आहेत या निमित्ताने सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी आणि विविध पदाधिकारी कार्यकर्ते मान्यवर यावेळी उपस्थित राहणार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या शुभ हस्ते फलकाचे अनावरण या याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे आरपीआय युवा जिल्हा अध्यक्ष पप्पू भाऊ बनसोडे उत्सव समितीचे अध्यक्ष अॅडव्होकेट अविनाश शेजवळ उपाध्यक्ष सतीश गायकवाड अॅडव्होकेट सुनील गायकवाड नाना त्रिभुवन सागर चव्हाण आदींसह

शिर्डीतील गावकरी और शिर्दे भारतरत्न आपले डॉक्टर आदरणीय बाळा बाबासाहेब आंबेडकर साहेब यांची जयंतीसाठी शिर्डीकरातील सगळे शिर्डी गावकरी आणि सगळे भीमशक्तीतले आपले सगळे आपले मित्रमंडळ पण आपण हा उत्सव साजरा करत आहे आणि हा उत्सव खूप चांगल्या प्रमाणे गुणा गोविंदांनी साजरा होणार आहे मी सगळ्यांना एकच आव्हान करेन शिर्डीकरांनी सगळ्यांनी ह्या याच्यामध्ये खूप खूप चांगले कार्यक्रम आयोजित केलेला आहे यांनी सगळ्यांनी खूप कष्ट करून एक महिन्यापासून हे सगळे धावपळ करतात आणि एवढ्या धावपळीतून हा कार्यक्रम साध्य होणार आहे इथं आपले सगळे भीमसैनिक मित्रमंडळ आहे आमचे जिल्हाध्यक्ष पप्पूया आहे अध्यक्ष साहेब शेजोर जिवर्जी आहे आमचे सचिन आहे सगळे आपले मित्र आपले नाना आहे सगळे मित्रमंडळ आपण सगळे एकत्र मिळून हा साजरा करत आहे तर मी यापासून सगळ्यांना एवढंच आव्हान कर की हा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हो सगळ्यांनी आणि बाबासाहेबांनी जे कार्य केलेलं आहे खूप चांगलं हे कार्य कुणीच करू शकत नाही या जगाच्या पाठीवर याच सगळ्यांनी जे सगळ्यांना माहीत आहे की एवढ्या कष्टातून हे उभं केलेले त्याच्यातली सगळ्यांना माहिती मिळेल लहान पोरापासून मोठ्या माणसापर्यंत माहिती पोहोचला जाईल त्याच्याकरता सर्वांनी या गोष्टीचा हो। लाभ घ्यावा आज संदीप भाऊ यांच्या इथे एक छोटासा इनोग्रेशनचा कार्यक्रम आज आयोजित केला गेला होता आज खऱ्या अर्थाने संदीप भाऊंना आम्ही कार्यक्रमाची रूपरेषा स्वरूप आणि कसा असेल या संदर्भात चर्चा करण्यात आली भाऊ एक शब्द दिला की हा कार्यक्रम हा बौद्धिक कार्यक्रम असेल प्रबोधनात्मक का असेल दरवर्षी नाचून घेण्यापेक्षा बुद्धीत घेऊन बाबासाहेब समजा या संदर्भात संदीप भाऊने ना बोतो ना भविष्य अशा प्रकारे मोलाचे सहकार्य करून विशेष म्हणून विशेष प्रावीण्य म्हणून हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शन खाली हा संपूर्ण शिर्डी शहरामध्ये परिसरामध्ये बौद्धिक असा आणि प्रबोध प्रबोधनात्मक असा कार्यक्रम होणार आहे म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिर्डी परिसर सर्वांना जाहीर आव्हान करतो की या कार्यक्रमाचा स कुटुंब प्रत्येकाने सहभागी व्हा आनंद घ्या आणि बाबासाहेब डोक्यात घ्या आज आपण सर्व या ठिकाणी भीम, भीम जन्म उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे भीमोत्सव साजरा करताना अकरा तारखेपासून कार्यक्रमाचं नियोजन आयोजकांनी केलेलं आहे त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांना अकरा तारखेला अभिवादन करून वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे त्याचप्रमाणे बारा तारखेला जन्मामुळे हे लोकनाट्य सादर करण्यात येणार आहे व तेरा तारखेला रक्तदान शिबिर तपासणी व गायनाचा कार्यक्रम भीमसंध्या व चौदा तारखेला मोठ्या जल्लोषाने भव्य आणि दिव्य मिरवणूकाशी ना भूतो ना भविष्य आश्री अशी या ठिकाणी साजरी करण्याचं नियोजन सर्व ग्रामस्थ असू सर्व कमिटी असू या सर्वांनी केलेला आहे त्यामध्ये आमचे बंधू संदीप भाऊ सोनावणे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष त्याचप्रमाणे ऍडव्होकेट अविनाशजी शेजवळ त्याचप्रमाणे आमचे बंधू सचिन भाऊ गायकावाड नितीन भाऊ दिवर भाऊ आमचे आर पी शहर अध्यक्ष नाना भाऊ त्रिभुवन त्याचप्रमाणे सर्व मित्र परिवाराने मोठ्या जल्लोषाने यावेळेस नियोजन एक महिन्यापासून त्यांचं नियोजन चालू आहे तर मी आपल्या माध्यमातून सर्व शिर्डी ग्रामस्थ असू गणेश परिसर असू या सर्वांना मी आव्हान करतो की हे नाटक बघण्यासाठी आपण सह कुटुंब परिवाराने यावे व जे बाबासाहेबांनी कार्य केलेले आहे तर आपल्या आपल्या सर्वांना ते ज्ञात आहे तरी पण या नाटकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा म्हणजे ते आपल्याला समोर बघण्यास मिळणार आहे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं हेच आपल्या माध्यमातून सांगतो व सर्वांनी या नाटकाचा व सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढे मी बोलतो व इथंच थांबतो जय भीम जय भारत जय संविधान